नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माढा विधानसभेचे पाणीदार आमदार बबनदादा शिंदे यांनी माढा लोकसभा मतदारसंघात कार्यतत्पर पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या साथीने अनेक विकास कामे केली आहेत, अजूनही करणार आहेत. त्यासाठी कार्यतत्पर पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन पाणीदार आमदार बबनदादा शिंदे यांनी केले आहे.
मी आमदार बबनराव शिंदे माढा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने निवडणूक अत्यंत जवळ आलेली आहे आणि माढा विधानसभेमध्ये माढा, पंढरपूर आणि माळशिरस या तीन तालुक्याचा समावेश आहे आणि या तीन तालुक्यात आत्तापर्यंत आम्ही अनेक कामं केलेली आहेत, तरीसुद्धा काही कामं आणखी करणं बाकी आहे. विशेषतः कृष्णेचं पाणी भीमेत आणणं हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प खासदार निंबाळकर यांनी जाहीर केलेला आहे आणि त्या प्रकल्पामुळे सोलापूर जिल्ह्याचं सुजलाम सुफलाम होणार आहे. त्याचबरोबर भीमा आणि सीना नदीवर बॅरेजेस बांधणे गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने भविष्यकाळामध्ये प्रयत्न होणे करणार आहे. खैरा मानेगाव उपसा सिंचन योजनेला तत्वतः मान्यता मिळालेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर त्या योजनेला पैसे मंजूर करून कारवाईत करण्यासाठी प्रयत्न होणार आहे. सीना माढा योजनेमध्ये बावी, तुळशी, अंजनगाव, परितेवाडी, कुर्डू, आंबाट, पिंपळखुटे या गावाचा समावेश करण्यात आलेला आहे. आता त्या गावचा डी पी आर करायचं काम चालू आहे आणि डी पी आर झाल्यानंतर पैशाची मंजुरी मिळाल्यानंतर ह्या सगळ्या गावामध्ये पाणी द्यायची व्यवस्था भविष्यकाळामध्ये आम्ही करणार आहोत. ह्या तालुक्यातले, ह्या मतदारसंघातले सबस्टेशनचे प्रश्न आहेत, विजेचे डी पीचे प्रश्न आहेत, आत्तापर्यंत ते आम्ही सोडवलेलेच आहेत, परंतु मागणी वाढल्यामुळं आता ही सगळे सबस्टेशन आपल्याला करायचे आहेत. टेंभुर्णी आणि कुर्डवाडी या ठिकाणी एम I D C आत्ता पूर्ण झालेली आहे. आता मोडलिंबची एम I D C करण्यासाठी म्हणून भविष्यकाळामध्ये प्रयत्न आम्ही करणार आहोत. फ्लड डायव्हर्शन योजनेसाठी आपल्याला जवळपास वीस हजार कोटी रुपये लागणार आहेत. त्याचबरोबर सीना आणि भीमा नदीवर बॅरेजेस बांधण्यासाठी चोवीसशे कोटी लागणार आहेत. आणि हे सगळी कामं करण्यासाठी म्हणून केंद्र आणि राज्य सरकारची मदत आपल्याला अत्यंत गरजेची आहे. त्यासाठी आपण भविष्यकाळामध्ये प्रयत्न करणार आहोत. रस्त्याची कामं, आरोग्याच्या सेवा इत्यादी करण्यासाठी म्हणून आपल्या विभागाचे लोकसभेचे उमेदवार श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची खूण कमळ आहे. कमळाच्या चिन्हावर मत म्हणजे पंतप्रधान मोदीला मत, म्हणून मी आपल्या सगळ्याला आव्हान करतो की कमळाच्या चिन्हावर बटन दाबून श्री निंबाळकर यांना प्रचंड मताने विजयी करावे ही विनंती. धन्यवाद.